नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कार्तिक शुक्ल चतुर्दशी ही तिथी वैकुंठ चतुर्दशी या नावाने ओळखली जाते. या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर भगवान श्रीहरी विष्णूंनी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केले होते आणि भगवान शंकरांची प्रार्थना केली होती. त्या पूजेने भ भोलेनाथ एवढे प्रसन्न झाले की त्यांनी प्रत्यक्ष हरींची भेट घेतली आणि प्रसन्न होऊन वर दिला की या दिवशी जे विष्णू भक्त किंवा शिवभक्त मनोभावे भगवंताची आळवणी करतील त्यांना वैकुंठ प्राप्त होईल. मृत्यूनंतर आपल्याला मोक्षाची प्राप्ती व्हावी, आपल्याला सद्गती मिळावी यासाठी सुद्धा वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी व्रत केलं जातं, पूजा उपासना केली जाते. तर हरिहर भेट म्हणजे काय? हरी म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू व हर म्हणजे हर हर महादेव यांची गळाभेट झाली होती. त्यामुळे या दिवशी रात्री बारा वाजता प्रभावी सेवा करायची आहे आणि ही सेवा वर्षातून एकदाच येते हे विसरू नका. त्याच्यामुळे कोणताही कंटाळा न करता ही सेवा तुम्ही न चुकता करा. तर चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला गुरुवारी म्हणजेच उद्या वैकुंठ चतुर्दशी आहे. म्हणजे गुरुवारी रात्री आपल्याला बारा वाजता आपल्याला ही सेवा करायची आहे. सेवा काय करायची आहे तर देवाजवळ तुळशीजवळ जास्तीत जास्त वेळ दिवा तेवत राहावा. म्हणजे किमान रात्री साडेबारा एक वाजेपर्यंत तरी तुम्ही हा दिवा तेवत राहायला पाहिजे. त्यामुळे त्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप काहीही घालू शकता आणि दिवा लावू शकता. या दिवशी आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढं लवकर उठायचं आहे आणि सकाळी अंघोळ झाल्यानंतर आपल्याला आपल्या घराचे जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्यासमोर पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि हे हळद मिश्रित पाण्याने आपल्याला घराच्या समोर सडा मारायचा आहे. जर तुम्ही फ्लॅटचे घर असेल तर ते तुम्ही पुसून घ्यायचं आहे दरवाजा आणि आपल्याला उंबऱ्यावरती सुद्धा हळदीचं वगैरे लेपन करायचं आहे. कारण या दिवशी जेव्हा आपण भगवान श्रीहरी श्री विष्णूंची सेवा करत असतो, त्यांची पूजा करत असतो, तर त्यासोबत आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची असते. तर त्यामुळे माता लक्ष्मीला आमंत्रण देण्यासाठी माता लक्ष्मीने आपल्या घरात यावं, आपल्या घरातील जे निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाण्यासाठी आपल्याला हळदीच्या पाण्याचा सडा किंवा हळदीच्या पा हळदीने उंबऱ्याला लेपन करायचं आहे. त्यानंतर सकाळी नऊच्या अगोदर आपल्याला देवपूजा करायची आहे आणि देवपूजा करताना सर्वात महत्त्वाचं आपल्याला प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते ती बाळकृष्णांची मूर्ती आणि भगवान शिवशंकरांची पिंड. आता या दोन्हींना सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे.
महादेवाच्या पिंडीवर तुम्ही अकरा पळी ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता. आणि बाळकृष्णांच्या मूर्तीवर सुद्धा तुम्ही अकरा पळीने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रांचा अभिषेक करू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पाण्याने, पंचामृताने दोन्हीनेही अभिषेक करू शकता. पंचामृताने तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही शुद्ध जलाने अभिषेक केला तरीही चालेल. आणि देवघरामध्ये जिथे त्यांची जागा आहे तर ते थोडेसे तांदूळ ठेवून त्यांना तुम्ही स्थापित करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंना म्हणजेच बाळकृष्णांच्या मूर्तीला एक का होईना तुळशीपत्र सकाळीच तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि महादेवाच्या पिंडीला सुद्धा आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. ही झाली तुमची उद्या सकाळची सेवा. तसेच आवळ्याच्या झाडाखाली स्वतः माता लक्ष्मीने भगवान श्रीहरी श्री विष्णूंना, भगवान श्री शंकरांना या दिवशी स्वयंपाक करून जेवण घातले होते. त्यामुळे या दिवशी आवळ्याच्या वृक्षाखाली जेवण करण्याला खूप महत्त्व आहे. आणि तेथे जर स्वयंपाक करून जेवणाचे भाग्य तुम्हाला लाभलं तर यापेक्षा म्हणजे तुमच्यापेक्षा भाग्यवान कोणीही नाही. आवर्जून या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर आवळ्याच्या झाडाखाली एक तांब्याभर शुद्ध पाणी मिश्रित हळद पाणी टाकून पाण्यामध्ये हळद टाकून ते पाणी अर्पण करा. धूपदीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करा. तसेच एक तुपाचा दिवा ही प्रज्वलित करा. किमान अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. तसेच अकरा वेळा ओम नमः शिवाय हा मंत्रही या झाडाखाली आवर्जून म्हणा. तसेच तुळशीजवळ आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण तुळशीला हरिप्रिया म्हटलं गेलेलं आहे, विष्णुप्रिया म्हटलं गेलेलं आहे आणि त्यामुळे या दिवशी हळद टाकून एक तुपाचा दिवा तुळशीजवळ संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. आणि तुळशीजवळ आपल्याला किमान अकरा वेळा तरी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आता या दिवसाचं महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊया. चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णू शेषनागावर झोपत असल्याने त्या काळात विश्वाचा कारभार भगवान शिवशंकरांकडे असतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकर विष्णूंकडे येऊन त्यांच्याकडे कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी निघून जातात. या दिवशी हरिहर नामा नामा हरिहरनाची भेट आणि विष्णू आणि भगवान शिवशंकरांची भेट होते असे म्हटले जाते. या दिवशी चातुर्मासाचीही सांगता होते.
या दिवशी रात्री शंकरांची एक हजार आठ नावे घेऊन आणि विष्णूंची सहस्र नावे घेऊन बेल आणि तुळशी वाहून पूजा केली जाते. विविध मंदिरांमध्ये तसेच अनेक कुटुंबामध्ये ही पूजा केली जाते. ही पूजा मध्यरात्री गुरुवारी आपल्याला बारा वाजता केली जाणार आहे. ही पूजा आपल्याला बारा नोव्हेंबर गुरुवारी करायची आहे. तर आपल्याला पूजा कशी करायची याची माहिती नीट समजून घ्या. विष्णूंना बेल अर्पण करत भगवान शंकरांच्या नावाचा उच्चार करावा. लक्षात ठेवा, विष्णूंना बेल अर्पण करत भगवान शंकरांच्या नावाचा उच्चार करावा आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण कर केली जातात. म्हणजेच विष्णूंची सहस्रनामावली म्हणत विष्णू तुळशीची पाने अर्पण करावी. इतर वेळी आपण विष्णूंना तुळशीपत्र आणि भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करतो, परंतु या भेटीचे आगळे वेगळे महत्त्व म्हणून ही पूजा उलट केली जाते. तर ही माहिती तुम्ही पुन्हा व्यवस्थित ऐका. तुम्हाला एक, पाच, सात, अकरा, एकवीस, एकशे आठ यापैकी तुम्ही तुळशीपत्रे व बेलपत्रे घेऊ शकता. ही सेवा भगवान शंकरांची पिंड तामणात घेऊन करा. बाळकृष्ण किंवा विष्णूंची मूर्ती तुम्ही तामणात किंवा देव्हाऱ्यात सुद्धा जागेवर ठेवून सुद्धा ही सेवा करू शकता. आता याच्या मागे काही पौराणिक कथा आहे, ती थोडक्यात तुम्हाला मी सांगणार आहे. एकदा भगवान विष्णू यांनी काशी येथे महादेवाला एक हजार कमळ वाहण्याचा संकल्प केला होता. यावेळी महादेवांनी विष्णूंची परीक्षा घेण्यासाठी या कमळातून एक कमळ कमी केले. यावर भगवान विष्णू यांनी आपले कमळासारखे डोळे अर्पण करण्याचा निर्धार केला. विष्णूंची ही भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी विष्णूला वर दिला की कार्तिक मासानंतर येणारी चतुर्थी आहे त्याला वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखले जाते. जो कोणी हे व्रत करेल, या दिवशी पूजाविधी नामस्मरण करेल, त्याला वैकुंठ प्राप्ती होईल. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णूंना चंदन, दूध, दही या सर्वांनी आंघोळ घातली जाते आणि भगवान विष्णूंचा अभिषेक सुद्धा केला जातो. या दिवशी विष्णू नामस्मरण केले जाते. विष्णूंना गोड नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर उपवास सोडला जातो. आणि म्हटले जाते या दिवशी विष्णूसह भगवान शिवांचीही पूजा केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. वैकुंठ चतुर्दशीलाच काशी विश्वनाथ स्थापना दिवस असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू आणि महादेव यांची प्रार्थना केली जाते आणि त्यांची मनोभावीही पूजा करून स्तोत्र पठण केले जाते. वैकुंठ चतुर्दशीला स्नान करून हरिहर स्तोत्रही म्हटले जाते.
प्रयत्न करा की वैकुंठ चतुर्दशी दिवशी भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन मनोभावे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. एक लोटा जल समर्पित करावे. हरिहर तुमची सर्व इच्छा पूर्ण करेल. कार्तिक मासात आलेली ही वैकुंठ चतुर्दशी दिवशी सकाळी नदीकाठी स्नान करायला जात असाल तर तिथे शिवलिंग बनवून त्या शिवलिंगांची विधिवत पूजा करून बू फूल, बेलपत्र, धूप, अगरबत्ती, अक्षदा अर्पण करा. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. दीपदान करावे. वर्षातून एकदाच भगवान श्रीहरी विष्णूंचे द्वार चोवीस तास या दिवशी उघडलेले असते. तर व्हिडिओ कसा आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.